नमस्कार मित्रांनो, तुमचे आपल्या भयाण प्रवासात स्वागत आहे. चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि हो, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका हां. चला तर मग आपल्या भयाण प्रवासाला सुरुवात करूया. रात्रीची भूतांच्या गप्पांची बैठक रंगली होतीच. अचानक ब्रम्हराक्षस असतो की नाही त्यावर विषय निघाला. तेवढ्यात महादूकाका म्हणाले, मी माझ्या लहानपणी ऐकलेली गोष्ट सांगतो त्याबद्दलची. आणि ते सांगू लागले. गावाच्या टोकाला पसरलेलं घनदाट जंगलपट्टा गावकऱ्यांसाठी नेहमीच दहशतीचा विषय होता. सूर्यास्तानंतर तिकडे कोणी जायचं धाडस करीत नसे, कारण म्हणे जंगलाच्या मध्यभागी एक भ्रमरकुंड होतं. इतकं खोल, काळोखानं भरलेलं की वरून पाहिलं तरी नजर हरवून जाई. आणि त्या कुंडाच्या रक्षणासाठी ब्रम्हराक्षस वावरतो अशी भीतीदायक आख्यायिका होती. एका वर्षी गावात भीषण दुष्काळ पडला. विहिरी, ओढे, तलाव सारे कोरडे पडले. जनावरं तहानेनं मरण पाहू लागली. मुलांच्या डोळ्यांत नैराश्य दाटलं होतं. कोणीतरी आठवलं की जंगलाच्या मध्यभागी असलेलं भ्रमरकुंड अजून आटलेलं नाही. पण तिथं जायला कोणी धजावत नव्हतं, कारण तिथं ब्रम्हराक्षस राहत असे. गावातील काही तरुणांनी ठरवलं की ब्रह्मराक्षसाला घाबरायचं नाही. त्यांनी मशाली घेतल्या आणि जंगलात प्रवेश केला. जसजसे ते आत गेले तसतसे आकाशात काळ्या ढगांचा गराडा पडला. कुठून तरी मधमाशांच्या झुंडीचा आवाज घुमू लागला. गू गू असा आवाज कानात भेदू लागला. थोड्याच अंतरावर त्यांना ते कुंड दिसलं. पाण्याचं अथांग गहिरेपण, जणू काळ्याकुट्ट डोहात प्रवेश करणारा मार्ग. त्यावेळी अचानक कुंडाच्या काठावर काळ्या धुरातून एक प्रचंड आकृती उभी राहिली. मानवाचा देह, पण चेहरा मधमाशीप्रमाणे, डोळ्यात लाल ठिणग्या, हातात गदा. तोच ब्रम्हराक्षस होता. तो प्रचंड गर्जना करत म्हणाला, या कुंडाचं पाणी पवित्र आहे. जे लालची मनानं याला हात लावेल त्याचं शरीर इथल्याच मधमाशांच्या वादळात भस्म होईल. तरुण क्षणभर घाबरले, पण गाव आठवलं. तहानेनं तडफडणारी मुलं, जनावरं, शेतकरी. एकाने धैर्य एकवटून म्हटलं, महाराज, आम्ही स्वार्थानं नाही आलो. आमच्या गावाचा जीव वाचवण्यासाठी आलो आहोत. कृपा करून पाणी दे. राक्षस काही काळ शांत झाला. हवेत मधमाशांचा प्रचंड गराडा फिरू लागला, जणू ते सर्वांना गिळणार होते. पण त्या तरुणाची सत्यता, त्याच्या डोळ्यांमधील निखळ करुणा पाहून ब्रह्मराक्षसाचा चेहरा मवाळ झाला. त्याचे लाल डोळे थोडे तेजानं चमकले आणि त्यातून थेंबासारखं पाणी बाहेर पडलं. तो म्हणाला, कधीकाळी मीही साधा मनुष्य होतो. हव्यास आणि विश्वासघातामुळे देवांनी मला शाप दिला की या कुंडाचं रक्षण करताना मला राक्षस व्हावं लागलं. पण आज तुम्ही स्वार्थ त्यागून फक्त गावाच्या भल्यासाठी आलात, त्यामुळे हा शाप संपत आहे. क्षणात त्याच्या भोवती मधमाशांचं वादळ उठलं. कुंडातील पाणी चकाकलं आणि जोरात उफाळून बाहेर आलं. जंगलभर स्वच्छ धारा वाहू लागल्या. गावकरी आनंदानं ओरडले. आणि जेव्हा ते पुन्हा त्या कुंडाकडे वळून बघतात, तेव्हा तो राक्षस कुठेच दिसत नाही. फक्त हवेत गुंजन शिल्लक, जणू ब्रम्हराक्षस मुक्त झाला आहे. पण त्याचं रक्षण अजूनही कुठेतरी चालूच आहे. त्या दिवसापासून गावातली तहान भागली, शेतं हिरवीगार झाली. पण गावकरी आजही सांगतात, जंगलात रात्री गेलं तर मधमाशांचा आवाज अजूनही ऐकू येतो. त्यांची गोष्ट सांगून झाली, पण सगळ्यांना हा विचार होता की नक्की ब्रम्हराक्षस असतो की नाही.